एवढं भंतेजीला कोणीच सत्वत नसेल आज सुद्धा, परंतु मुलासारखं ते लहान लेकरासारखं मला ते शिकवत असतात. अनेक चुका मला ते समजून सांगत असतात आणि ते मला पुढे जाण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचा मार्ग त्यांनी नेहमी मला देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अनेक उपासक उपासिकांचं सानिध्य आहे. खरं म्हणलं तर आज सगळ्यांच्या पुढे सांगितलं पाहिजे, चार वर्षाचा असताना वडील वारले होते, साडेपाच वर्षाचा असताना आई सुद्धा वारली होती. तेवढ्या अवस्थेमध्ये आजोबाला वाटत होतं की याला बाहेर ठेवलं तर काय होईल की काय नाही, की मार्ग शोधत होते. शोधता शोधता कळालं की भंतेजी पूर्णेला विहारामध्ये दान मुलं घेतात, त्यांचं चांगल्या प्रकारचं पालन पोषण करतात आणि माझ्या आजी आजोबांनी मला इथं आणून सोडलं. एक दीड वर्ष मी कधी सुट्ट्या लागतात आणि कधी नांदेडला कधी घरी जाऊ असंच मला नेहमी नेहमी वाटायचं. परंतु भंतेजीकडे अशी कला होती की त्यांनी मला बरोबर नादाला लावलं. मला असं जेव्हा असं करमत नव्हतं तर तेव्हा दररोज जवळ घ्यायचे, दुधावरचं दूध जर गरम झालं साय आली की वाटीमध्ये काढून द्यायची. कधी कधी बिमार पडलो तर अक्षरशः दुधामध्ये पोळी सुद्धा चोरून खाऊ घालायची. कधी कधी तर डुमा मारले की तरी सुद्धा काय होत नाही, एक दोन टप्पू द्यायचे, फुगून बसले की परत त्याला काहीतरी असं म्हणजे लाडीगुडी लावायची, शिक्षणाचं महत्त्व सांगायचं. असे अनेक तुम्हाला उदाहरणं मी सांगू शकतो. परंतु जेव्हा जवळ असते तेव्हा माणसाला किंमत नसते, असे प्रकार असते. मी दोन हजार एकोणीस मध्ये भंतेजीने मला ट्रेनिंगसाठी श्रीलंकेला पाठवलं. अक्षरशः दोन तीन दिवस खूप छान गेले. पाचव्या सहाव्या दिवशी एवढी काय तिथं म्हणजे मला स्पेशल रूम होती, एवढं काय भारतातला मी भंतेजी म्हणून माझी एवढी काय तिथं व्यवस्था होती की शब्दात सांगता येणार नाही. बावीस बावीस पदार्थ प्लेटमध्ये असायचे, परंतु ते खाताना जर चेहरा माझ्या पुढे जर कुणाचा यायचा तर माझ्या आई वडिलांचा येत नव्हता, पण भंतेजीचा मात्र यायचा. मी एवढ्यांदा रडलो की मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकत नाही. आणि मी हे जे काय चिवर जरी घेतलं असेल तर मी केवळ आणि केवळ आता मी जर किती मोठ्या नोकरीला लागलो, काही जरी केलं, जीवनभर जरी मी भंतेजी भंतेजी जरी करत फिरलो तर माझ्या तेवढे उपकार फेडणं होणार नाहीत. परंतु एक भंतेजीचा थोडासा चांगला संस्कारामध्ये घडला म्हणून शिष्य एवढं जरी माझं मरेपर्यंत जर झालं तर माझं सार्थक झालं असं मला म्हणता येईल. म्हणून हे मी चिवर घेतलंय. परंतु सात वर्ष झाले आता चिवरामध्ये, एवढं कठीण असतं या चिवरातलं जीवन की मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकत नाही. फार त्या विस्तूवर बसलेल्या पोळालेल्या विस्तूसारखं असतं. म्हणून भंतेजीने कसे जीवन जगले ते मी तुम्हाला आता शब्दामध्ये सांगू शकत नाही. अनेक माणसाला अतिशय शांततेनं ते व्यवस्थित हँडल करतात. किती जरी अनेक वेगवेगळ्या समाजामध्ये जर परिस्थिती आल्या तर ते फार असं सहजपणे ते घेऊन जातात. मी तर कधी कधी एवढा इरिटेड होतो की तुम्हाला सांगू शकणार नाही. म्हणून अनेक आमचे महंत मंडळी या मंचावर आहेत, त्यांनी फार समर्पक शब्दामध्ये आपलं आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. एकोणीस वर्ष झालं मी आजही भंतेजीच्या सोबत राहतो. तुम्ही समजून घेऊ शकता की मला भंतेजीच्या बाबतीमधले अनेक प्रसंग मी म्हणजे अनुभवलेले आहेत. निश्चित आज मी नेहमी सांगत असतो, निसर्गानं एका बाजूनं माझे आईवडील जरी घेऊन गेले असतील, परंतु दुसऱ्या बाजूने निसर्गानं मला भंतेजीच्या स्वरूपामध्ये आईवडील दिलेले आहेत आणि हीच माझ्यासाठी सर्वात मोठी, खूप मोठा निसर्गाचा मी आशीर्वाद समजत असतो. आणि निश्चित त्यांच्या सानिध्यामध्ये मी आता जाहीर परत एकदा मी नेहमीच माफी मागत असतो. आतापर्यंत काही चुका झाल्या असतील आणि भविष्यात जरी होणार असतील तर त्या भंतेजीनं मला शिकवत राहाव्यात, चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करत राहा आणि तुम्ही सर्वांनी सुद्धा मला सांभाळून घेऊन पुढं सुद्धा मला असंच थोडंसं पुढं जाण्यासाठी प्रयत्न द्यावा, सहकार्य करावा असंच अपेक्षित करतो. परत एकदा या महान भंतेजींचा आपण एक एक शब्द लक्षात ठेवावा. मी नेहमी सांगत असतो की जग काय म्हणतं ह्याच्याकडे बघू नका, आपल्याला त्याच्याकडून काय बघता येईल आणि काय घेता येईल ह्याच्याकडे थोडंसं थोडंसं लक्ष द्या. निश्चित भंतेजीकडे एवढ्या काही चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत की त्या आपण घेण्यासारख्या आहेत. आपण जर त्या घेतल्या तर खूप आपण मोठ्या श्रेष्ठ पदाला गेल्याशिवाय राहणार नाहीत, उच्च सुखाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाहीत. एवढंच मी आपल्याला परत एकदा नम्र आवाहन करतो. परत एकदा आजपर्यंत काया वाचा मनानं माझ्याकडून काही जरी छोटं मोठं कुशल कर्म झाला असेल तर मी ते भंतेजीच्या चरणावर नतमस्तक होत अतिशय नम्रतेनं संपूर्ण उपकाराची जाणीव ठेवत अतिशय कृतज्ञतेनं मी त्यांची माफी मागत असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहो अशीच मंगलकामना व्यक्त करतो. मी एवढा मोठा नाही की त्यांच्याबद्दलचं गुणगौरव करावा. परत एकदा त्यांना अतिशय विनम्रतापूर्वक श्रद्धापूर्वक अभिवादन करतो आणि आपल्यामधला छोटासा शब्दाचा चर्चेचा भाग समाप्त करतो. सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद पय्यावंशजी. आपलं एक वाक्य आम्हाला फार आवडलं, ज्याच्यामध्ये आशय असा होता, त्वमेव माता पिता त्वमेव, अशा पद्धतीचं भंतेजीचं गुणगान आपण गायलेलं आहे. मी आपल्याला एक विनंती करणार आहे, आपण जेवढ्या जवळून अनुभवलंय, पाहिलंय आणि जे त्यांच्याकडून मिळवलंय त्याच्यावर एक नोंदही करा आणि एक पुस्तक लिहा छोटं मोठं, आणि ती ते पुस्तक म्हणजे फार मोठा ठेवा असेल असं मला वाटतं. मी आपल्याला विनंती करतो की आपण ते पुस्तक लिखाणाचं हात काम हाती घ्यावं आणि जेव्हा राष्ट्रीय स्तरावरला राष्ट्रपतीचा असेल किंवा केंद्र सरकारचा असेल, जेव्हा आपल्या लाडक्या भंतेजींना पुरस्कार मिळेल तेव्हा त्या पुस्तकाचं आपण प्रकाशन करू आणि भंतेजींना केंद्र शासनाचा भविष्यात पुरस्कार मिळावा अशी एक सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अंबाजोगाई इथून आलेले ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत प्राचार्य डॉक्टर कमलाकरजी कांबळे साहेब यांना मी या ठिकाणी पाचारण करतो की आपण यावं.